शिवपुराण सांगताना शौनक ऋषींनी श्रीसुतांना विचारले की भस्माचे महात्म्य काय? त्यावर श्रीसुतांनी त्यांना सांगितले की शंकराचे नामस्मरण करून भस्म लावणे व रुद्राक्ष धारण करणे ही गोष्ट त्रिवेणी सदृश महापुण्य देणारी आहे. शंकराचे नाव हे पापांचे नाश करणारी सरस्वती होय. पापाच्या अग्नीने दग्ध झालेल्या मनुष्याने शिवनामरूपी अमृतपान करावे, त्याशिवाय त्याला शांती प्राप्त होत नाही. ज्याप्रमाणे दावानलाने वनातील वृक्ष भस्म होतात, त्याप्रमाणे शंकराच्या नामप्रभावाने संपूर्ण पाप नष्ट होते. भस्माचे दोन प्रकार आहेत. पहिल्याचे नाव महाभस्म तर दुसऱ्याचे नाव स्वल्पभस्म होय. महाभस्माचे अनेक प्रकार आहेत. त्यामध्ये श्रौतभस्म, स्मार्तभस्म आणि लौकिक भस्म हे महाभस्माचे तीन प्रकार आहेत. तसेच अल्पभस्माचे सुद्धा अनेक प्रकार आहेत. रान शेणीपासून तयार झालेल्या भस्माला अग्नेय असे म्हणतात. त्रिपुंडाचे हेच द्रव्य होय. विद्वानांनी अग्निहोत्रातील भस्म वापरावे. जाबाल उपनिषदात सांगितलेल्या अग्निरित्यादी मंत्रांनी भस्म पाण्यासह 7 वेळा शरीरास लावावे. भस्माने स्नान केल्याशिवाय षडाक्षर मंत्राचा जप करणे योग्य नाही. भस्माचे tripund लावून विधिपूर्वक जप करावा. कोणत्याही वर्णाच्या माणसाला भस्म धारण करता येते. शरीराला भस्म स्नानामुळे जेवढे कण लागतात तेवढे शिवलिंग आपण आपल्या देही धारण करतो असे शिवपुराणात सांगितले आहे. ज्ञान वा अज्ञानाने धारण केलेला अग्नी जसा दाहतुल्य असतो, त्याचप्रमाणे ज्ञान किंवा अज्ञान यांनी धारण केलेले भस्म मनुष्याला पावन करते. भस्महीन मस्तक, शिवालयहीन ग्राम, ईश्वर पूजारहित व शिवाश्रयहीन विद्या या सर्व गोष्टी धिक्कारयोग्य होत. भस्मस्नानाला परमतीर्थ समजावे. भुवईच्या मध्ये व खाली tripund कपाळी लावावे. मध्यमा आणि अनामिकांनी मध्यात प्रतिलोमाने अंगठ्याच्या द्वारा ओढलेली रेषा tripund होय. आता या प्रथम रेखेचे देव महादेव होत, दुसऱ्या रेषेचे देव महेश्वर होत, तर तिसऱ्या रेषेचे देवता शिव होत. शंकराचे नाव घेऊन tripund धारण करावे. हे पुढील 16 ठिकाणी लावावे. डोळे, कपाळ, कंठ, खांदे, भुजा, कोपरे, मनगटे, हृदय, बेंबी, दोन्ही पार्श्वभाग, त्याचप्रमाणे पाठीला ते लावावे. शंकराचे स्मरण करून नमः शिवाय मंत्राने tripund लावावे.
शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर.